maharashtra सरकारने, महायुती सरकारने अर्थात आतापर्यंत अनेक योजना राबवल्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी सध्याची योजना आहे ती आहे माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गदारोळ माजलेला आहे. सगळीकडे महिलांनी एक धावाधाव केलेली की पंधराशे रुपये त्यांना भेटणार आहे. त्यामधून कागद कागदाची पूर्तता करण्यासाठी ते अनेक ठिकाणी जात आहेत, अनेक ठिकाणी रांगेत रांगा लावत आहेत. अशातच शिंदे गटाचे जे नेते आहेत अर्जुन खोतकर यांनी एका त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्या व्हिडिओमध्ये ते म्हणत आहेत की महिलांना या सगळ्या प्रकारामध्ये पुढे येऊ द्या, कागदपत्रांची त्यांना पूर्तता करू द्या, दोन तीन दिवस कसे तरी घालून घ्या, त्यांच्याकडून कागदपत्र जमा करून घ्या, बाकी द्यायचं तर काहीच नाही.
एक ते पंधरा तारखेपर्यंत ही संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. मला हात वर करून सांगा किती लोक या योजनेसाठी तयार आहेत काम करायला. इथून गेल्या गेल्याच मतदार यादी काढा, महिलांचं नाव काढा, दोन दिवस कष्ट घ्या. माझी हात जोडून तुम्हाला अत्यंत विनम्र प्रार्थना आहे की उद्याच्या उद्या काय नाटक करा गावात यादी तयार करायचं. तुम्ही आधार कार्ड द्या, तुम्ही पॅन कार्ड द्या, काय नाटक करा गावात यादी तयार करायचं, काय नाटक करा गावात यादी तयार करायचं.
या हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक ठिकाणी महिलांमध्ये देखील आक्रोश तर निर्माण झालेलाच आहे, परंतु हे जे सरकार आहे फक्त जनसामान्यांना कामाला लावण्यासाठीच आहे का? कागदपत्र कागदाची पूर्तता करण्यासाठी धावाधाव, पुढे पैसा भेटेल या आशेने महिलांची धावाधाव, हे एक जनतेच्या बद्दल केलेला हा एक क्रूर पापच आहे असं वाटत नाही का? त्यामुळे आता अर्जुन खोतकर यांचं म्हणणं काय आहे याबद्दल देखील सरकारने आता जनतेला पूर्णपणे सांगावं की नक्की प्रकरण काय आहे, महिलांना पैसा भेटणार आहे की फक्त एक निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांची कागद जमा करण्याचा हा एक मोठा उपद्व्याप आहे.